हॅलो गाईज, आपण बघू शकता चिमणी आहेत आणि बघा सगळी गाबोलीनी भरलेली चिमणी आणल्यात आणि आज आपल्याला चिमणीचा आंबट बनवायचा आहे. आपण बघू शकता तिचा काटा कसा काढायचा तो तुम्हाला दाखवणार आहे. बघा, पहिला आपल्याला कैची घ्यायची आहे आणि वरचा मेन काटा आहे तो पहिला काढायचा आपण. त्या काटा बघू शकता आपण, हा चिमणीचा काटा आहे आणि हा डेंजर असतो. तो पहिला मेन काढायचा आपल्याला काटा. हे असे बाजूचे काटे काढायचे आहेत आपल्याला चिमणीचे. तर आपण मस्त गाबोली बघा, गाबोलीने भरली आहे मस्तपैकी की गाबोली आहे. आता आपल्याला आहे ना पहिला मीठ लावून घ्यायचं आहे.
खाली पाणी.
लिंबूचा रस टाकूया. त्याला सर्व मिक्स लावून घेऊया. लसूण ठेचून घेऊया. कोथिंबीर आणि मिरची पण ठेचून घ्यायची आहे. सोडूया आपण एक एक तेलामध्ये. शकता आपण आता तव्यावर टाकलेली आहे चिमणी. बनवण्यासाठी टोप ठेवलं आहे आणि त्यामध्ये तेल घातलं. आता ते टाकून घेऊया आपण. ते वाटण टाकून घेऊया आपण. वाटण आपण खोबरं, चिंच वगैरे ते बनवून घेतलंय. मसाला घालायचा याच्यामध्ये. मसाला टाकूया. घालून घेतलाय, टाकून घेऊया त्यामध्ये. टाकूया आपण त्यामध्ये रश्यात. बघू शकता आपली चिमणी रेडी झालेली आहे तळलेली आणि आपला रस्सा शिजतोय आता. आता जेवायला घेतलंय बघा. तर आता सगळ्यात पहिला आपण गाबोली टेस्ट करूया कशी लागते. एकदम मस्त लागते.